विषय गणित, इयत्ता दुसरी आणि अध्ययन स्तर तिसरा विकसित करण्यासाठी कोणकोणत्या उपक्रम कृती घेता येतील, पालकांना कोणकोणत्या प्रकारच्या सूचना देता येतील, हे या ठिकाणी आपण बघणार आहोत. साधारणतः 20 ते 21 प्रकारच्या कृतीचा समावेश या कृती आराखड्यामध्ये केलेला आहे, ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. हे या ठिकाणी कृती आराखड्याचा नमुना आपण या ठिकाणी बघत आहात. अनुक्रमांक, विद्यार्थ्याचे नाव, अध्ययन स्तर, अध्ययन कृती उपक्रम, शैक्षणिक साहित्य साधने, कालावधी, विद्यार्थ्याची नोंद किंवा प्रतिसाद, पालकांचा सहभाग करिता उपक्रम किंवा त्यांना देण्यात येणाऱ्या सूचना आणि शेरा. मित्रांनो, विद्यार्थ्याचे नाव कोरा ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही या स्तरावर जे विद्यार्थी येतात तुमचे, त्यांची नावं या ठिकाणी लिहायची आहे. जर या स्तरावर कोणता विद्यार्थी येत नसेल तर निरंक लिहून टाकायचं. त्याच्यानंतर कालावधीचा रकानासुद्धा आपण रिकामा ठेवलेला आहे. तुमच्या अंदाजाने जो कालावधी लागतो तो कालावधी या ठिकाणी घ्यायचा आहे. विद्यार्थ्यांची नोंद किंवा प्रतिसादसुद्धा रिकामा ठेवलेला आहे. चांगला, उत्तम, समाधानकारक, असमाधानकारक, सुधारण्यास वाव अशा प्रकारची नोंदी आपण या ठिकाणी घेऊ शकतो. आणि पालकांना देण्यात येणाऱ्या सूचनाची नोंद या ठिकाणी मात्र मी केलेली आहे. तर स्तर आहे 1 ते 9 पर्यंत वस्तू मोजतो. म्हणजे वस्तू मोजतो म्हणजे एक गणित जी गणितामधली जी वस्तू भाषा आहे, ज्या विविध प्रकारच्या 9 भाषा आहेत त्यापैकी वस्तू भाषेचा या ठिकाणी या अध्ययन स्तरामध्ये उल्लेख केलेला आहे. परंतु हा स्तर विकसित करण्यासाठी मी वस्तू भाषेवरील उपक्रम कृती, चित्रभाषेतील उपक्रम कृती, नाणी भाषेवरील उपक्रम कृती, नवटा भाषेवरील उपक्रम कृती, बोटाची भाषा किंवा कृतीची भाषा अशा वेगवेगळ्या भाषेचा वापर या ठिकाणी नोंदविलेला आहे. बघा, पहिलं आहे अंक कार्ड बघा व ते क्रमाने लावा. 0, 1 ते 9 पर्यंतचे अंक कार्ड मुलांच्या समोर टाकायचे आणि त्याला ते अंक कार्ड क्रमाने लावायचे. 1 ते 9 अंक कार्ड फरशीवर ठेवून त्यापुढे तेवढ्या वस्तू ठेवा लावणे. समजा एक अंक कार्ड ठेवलं 1 नंबरचं तर एक वस्तू ठेवा लावायची. 5च्या अंक कार्डसमोर 5 वस्तू, 6 अंक कार्डच्या समोर 6 वस्तू, या पद्धतीने त्याला वस्तू ठेवा लावायच्या आहेत. त्याच्यानंतर आहे वस्तू मोजा व संख्या जोडा. समजा तीन वस्तूचा समूह, पाच वस्तूचा समूह, आठ वस्तूचा समूह, असे वेगवेगळे समूह ठेवायचे आणि इकडं अंक कार्ड ठेवायचे उलटसुलट, म्हणजे अशा त्याच्या जोड्या त्याला लावता आल्या पाहिजेत. त्याच्यानंतर आहे वस्तू मोजा व योग्य अंक कार्ड त्याच्या पुढं ठेवा. काही वस्तूचा समूह ठेवायचा, पाच वस्तूचा समूह, मग विद्यार्थी तो मोजल आणि पाचचं कार्ड त्याच्यासमोर ठेवल. काही वस्तू तो मोजल, त्या वस्तू जर 8 भरल्या तर तो 8 नंबरचा अंक त्याच्या पुढं कार्ड ठेवल तो. वस्तू मोजा व अंक दाखवा. आता या ठिकाणी काय करायचं, काही वस्तू दिल्या, समजा त्यानं 5 वस्तू दिल्या, 5 मोजल्या, तर मग 5चा अंक फळ्यावर असो किंवा फरशीवर लिहिलेला असो, तो अंक त्याला दाखवता आला पाहिजेत. संख्या किंवा अंक ऐक व तेवढ्या वस्तूचा समूह कर. आता या ठिकाणी श्रुत, त्याला आपण म्हणलं 6, तो अंक ऐकल आणि 6 वस्तूचा समूह तयार करल. संख्या बघ व तेवढ्या वस्तूचा समूह तयार कर. आता या ठिकाणी फळ्यावर लिहिलेला कोणताही अंक त्याला बघा लावायचा, आपण लिहायचा, बघा लावायचा आणि तेवढ्या वस्तू त्याला काढा लावायच्या. पुढची आहे बघा टोपलीमधील वस्तू काढण्याची कृती. आता एक टोपली घ्यायची, त्याच्यामध्ये एखाद्या कोणत्या वस्तू टाकायच्या आणि ते 5 काढून दाखव, 4 वस्तू काढून दाखव, 9 वस्तू काढून दाखव, 0 वस्तू काढून दाखव, अशी कृती आपणाला घेता येईल. अंक वाच व तेवढी नाणी घे. म्हणजे आता इथं नाणीची भाषा मी घेतलेली आहे. समजा 5चा अंक वाचला तर एक एकचे 5 नाणी त्याला घेता आली पाहिजेत. अंक वाच व नोट उचल. आता काही नोटा, 1ची नोट असते, 2ची नोट असते आणि 5ची नोट असते. मग या 3 नोटाचा जास्त सराव आपण घ्यायचा. नाणी व संख्यांच्या जोड्या. आता या ठिकाणी आपण बघत आहात, 1ची नाणी आहे, 5ची आहे, 2ची आहे आणि तिथे त्या ठिकाणी अंक कार्ड आहेत 2, 1, 5. मग त्या जोड्या त्याला लावता आल्या पाहिजेत. टाळी वाजव, 5 टाळी वाजव किंवा 5 टाळी वाजव, 5 टाळ्या वाजव, म्हणजे 5 टाळ्या वाजवता आल्या पाहिजेत त्याला. 4 उड्या मार, 4 उड्या मारता आल्या पाहिजेत. म्हणजे आता कृतीची भाषा किंवा शरीराची भाषा या ठिकाणी घेतलेली आहे. 6 बोटे दाखव, बोटे मोज व अंक दाखव. समजा आपण 4 बोटे दाखवले, त्याला बोटे मोजता आली पाहिजेत आणि 4चा अंक दाखवता आले पाहिजेत. म्हणजे या ठिकाणी 6 बोटे दाखव, बोटे मोज व अंक दाखव, म्हणजे बोटाची भाषा या ठिकाणी मी घेतलेली आहे. चित्रे मोजा व संख्या जोडा. समजा वेगवेगळी चित्र, 4चं चित्र असलेलं कार्ड, 5चं चित्र असलेलं कार्ड, हे चित्र मोजता आली पाहिजेत आणि तो संख्या त्याला जोडता आली पाहिजेत. हां, नंतर 5 फुले रंगव, 7 पाने रंगव, म्हणजे या ठिकाणी चित्राची भाषा हे वापर केलेला आहे. म्हणजे अशा वेगवेगळ्या भाषा वापरून आपणाला हा स्तर मुलामध्ये रुजवता येतो.
यासाठी लागणारं शैक्षणिक साहित्य आहे बघा पूर्ण. या समजा आपणाला गणिताच्या बऱ्याचशा संकल्पना विकसित करण्यासाठी परिसरातीलच वस्तू आपणाला घेता येतात, जसे दगडे, गोट्या, मणी, ठोकळे, खेळणी, बिया, सोंगाड्या, टिकल्या, पेनी, कारगोट्या, गारगोट्या. पालकासाठी सूचना आहेत. विविध वस्तूच्या सहाय्याने 0 व 1 ते 9 अंकाचा सराव घेण्यास सांगणे, 1 ते 9चे अंक गाणे मोबाईलवर ऐकावं लावणे किंवा एखादा अंकाचा व्हिडिओ मुलांना दाखविणे. त्याच्यानंतर आहे नाणी नोटाच्या सहाय्याने अंकाचा सराव घेणे, अंक गाणे किंवा इतर व्हिडिओ मुलांना दाखविणे, अशा सूचना आपण पालकांना देऊ शकतो.